भाजपसाठी ऑल सेट, 6 हजार कोटींच्या तिजोरीच्या चाव्या आजपासून भाजपच्या हाती. नाशिक, जळगाव आणि धुळे महापालिकेत भाजपचे महापौर निश्चित झाले आहेत. हिमगौरी आडके, दीपमाला काळे आणि मायादेवी परदेशी यांच्या महापौरपदाची केवळ औपचारिकता शिल्लक आहे. या निमित्ताने नाशिक, जळगाव आणि धुळे या तिन्ही महापालिकांवर भाजप पूर्ण बहुमताने सत्तेवर येणार आहे. नाशिक, धुळे आणि जळगाव या तिन्ही महापालिकांच्या महापौर आणि उपमहापौर निवडणुकीसाठीची महासभा आज दुपारी 1 वाजता होणार आहे. या तिन्ही ठिकाणी भाजप पूर्ण बहुमताने सत्तेत आहे. जळगाव महापालिकेत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या 22 नगरसेवकांचा भाजपला पाठिंबा आहे. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाने मनोज चौधरी यांना उपमहापौर पदाची संधी दिली आहे. या तिन्ही ठिकाणी भाजप 4 वर्षानंतर सत्तेत येत आहे. नाशिक महापालिकेची 4 हजार कोटी तर धुळे आणि जळगावचा 2 हजार कोटींचा अर्थसंकल्प आहे. 4 वर्षांनी भाजप पुन्हा एकदा 6 हजार कोटींच्या तिजोरीच्या चाव्या आपल्या ताब्यात घेईल. नाशिक महापालिकेसाठी भाजपला स्वबळावर सत्ता विशेष महत्त्वाची आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यावर राज्य शासनाकडून सुमारे 30,000 कोटींचा निधी खर्च केला जाणार आहे. हा निधी प्रामुख्याने शहराबाहेरील पायाभूत सुविधांवर खर्च होणार आहे. त्यावर राज्य शासनाचे संपूर्ण नियंत्रण आहे. सिंहस्थ कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवातीपासून सिंहस्थ कुंभमेळा आणि कामांची सर्व सूत्रे आपल्या हाती ठेवली आहे. शहरातील स्वपक्षाच्या आमदारांसह महाविकास आघाडीच्या खासदारांनाही या बैठकींना निमंत्रित केले जात नाही. या पार्श्वभूमीवर भाजपसाठी नाशिकच्या आर्थिक चाव्या पुन्हा एकदा हाती येणे विशेष महत्त्वाचे आहे. गेल्या महिन्यात झालेल्या महापालिका निवडणुकांमध्ये अनपेक्षितपणे भाजपने बहुतांशी जागा निवडून आणल्या. त्यासाठी जळगावला आमदार राजूमामा भोळे आणि मंगेश चव्हाण, धुळे महापालिकेत सूत्रे आमदार अनुप अग्रवाल तर नाशिक पूर्णपणे मंत्री महाजन यांच्याकडे होते. भाजपने धुळे शहरात स्वबळावर 50 जागा जिंकल्या आहेत. अँटी इन्कम्बन्सी हा मोठा फॅक्टर धुळे पालिकेत होता. भाजपच्या कारभारावर नाशिक नाखुश होते. त्यामुळे सर्व 31 नगरसेवकांना उमेदवारी नाकारून भाजपने नवा प्रयोग केला होता. तो प्रयोग यशस्वी झाला. नाशिक, धुळे आणि जळगाव या तिन्ही महापालिकेत आज महिला महापौर सूत्रे स्वीकारतील. पुढील आठवड्यात स्थायी समितीच्या सदस्यांची निवडणूक होणार आहे. त्यामुळे आजपासून उत्तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांवर भाजपचे नियंत्रण प्रस्थापित होईल.